आज आपण उकडलेल्या कैरीच्या पन्ह्यासाठी जे डिकॉशन बनवलं जातं ते कसं बनवायचं ते बघणार आहे. हे डिकॉशन बनवून फ्रीझरमध्ये तुम्ही 4 ते 6 महिने स्टोअर करू शकता. यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही आणि कोणताही कलर घातलेला नाही. व्हिडिओला सुरुवात करूया. डिकॉशन बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कैरी आंबटच असायला पाहिजे. एक कैरी मी पाव कप पाणी घालून कुकरला 3 शिट्टी काढून घेतली आहे. कैरी उकडून घेतल्यानंतर बघूया. गरम असताना कैरीचा गर हा लगेचच निघतो, पण इथं कैरी थंड झालेली आहे. ती अशी जर सोलायला गेली तर याची साल तुटक निघते, म्हणून अशा वेळी पिलरचा वापर करावा. कैरी वाफवण्यासाठी जे पाणी घातलं होतं त्या पाण्याचा आपण वापर करणार आहे. उकडलेली कैरी पिलरने सोलून घ्यावी. यापूर्वी सुद्धा मी पायनॅपल सरबतचं डिकॉशन आणि कैरीच्या सरबताचं डिकॉशन दाखवलेलं आहे, जे 4 महिने विदाऊट प्रिझर्वेटिव्ह फ्रीझरमध्ये आरामात छान राहते. त्याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. उकडलेल्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या मिक्सरला एकदा फिरवून घ्यायच्या, जेणेकरून त्यामध्ये कोणतेही मोठे चंक्स राहणार नाहीत. एकदा बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये कैरी वाफवण्यासाठी जे आपण पाणी घातलं होतं ते पूर्ण पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि कैरीचा पल्प करून घ्यायचा आहे. हा पल्प मी इथं गाळलेला नाही आणि शक्यतो गाळू नये. यासाठी लागणारं साहित्य स्क्रीनवर दिलेलं आहे, मेजरमेंटसुद्धा स्क्रीनवरच दिलेले आहे. यासाठी मी 250 ml कपाचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं यासाठी सेट करू शकता. या डिकॉशनसाठी मी गूळ आणि साखर दोन्ही वापरलेले आहे. तुम्ही फक्त गूळसुद्धा वापरू शकता किंवा फक्त साखरसुद्धा वापरू शकता. गूळ, साखर आणि पाणी एकत्र करून गॅसवर आपल्याला चांगली खळखळून उकळी काढायची आहे. इथं आपल्याला कोणताही पाक करायचा नाही. यासाठी दिलेलं पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. कैरी उकडल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की कैरी आंबट नाहीये, तर अशा वेळी 1 टीस्पून होईल इतकं सिट्रिक ॲसिड याच ठिकाणी आपल्याला गुळाच्या पाण्यात घालायचं आहे. पण मी घेतलेली कैरी आंबट आहे म्हणून मी यामध्ये सिट्रिक ॲसिड घातलेलं नाही. इथं गुळाच्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आहे. हे पाणी गुळामध्ये कचरा असेल तर तो निघून जावा म्हणून गाळण्याने गाळून घेतलेलं आहे. या पद्धतीने तयार केलेले डिकॉशन फ्रीझरमध्ये 4-6 महिने आरामात छान राहते आणि याच्यापासून बनवलेले पन्ह चवीला एकदम सुपर्ब लागते. तुम्ही नक्की करून पहा. जोपर्यंत गुळाचं पाणी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हा कैरीचा पल्प, उकडलेला कैरीचा पल्प घालून घ्यायचा आहे. गरम पाण्यामुळे हा पल्प लगेचच विरघळून जातो. यामध्ये अगदी बारीक कैरीचे छोटे छोटे चंक्स राहतात, ते तसेच राहू द्यावेत. पन्ह पिताना खूप छान लागते, पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल. थंड झाल्यावर बरणीत भरून फ्रीझरमध्ये ठेवले तरी चालेल. थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये एक मी 4 ते 5 तासासाठी ठेवलेलं आहे. आता यापासून पन्ह कसं बनवायचं ते बघूया. स्क्रीनवर जो चमचा दिसत आहे तो 1 चमचा डिकॉशन 1 ग्लास सरबतासाठी सफिशियंट होतो. जर कप वाईज सांगायचे झाले तर पाव कप डिकॉशन असेल तर पाऊण कप पाणी त्यासाठी सफिशियंट होते. इथं आपण 3 डाव भरून डिकॉशन घेतले होते, म्हणून पाऊण कप असं 3 वेळा मी पाणी घातलेलं आहे. एका ग्लाससाठी लागणारे मेजरमेंट मी स्क्रीनवर देत आहे. या प्रमाणात तुम्ही कितीही ग्लास पन्हे तयार करू शकता. घरी पाहुणे आले, बर्थडे पार्टी असेल, किटी पार्टी असेल तर अशा वेळी असे डिकॉशन तयार करून ठेवता येते. हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये कसे करायचे ते बघूया. बेसिक पन्ह तयार झाल्यानंतर दुसऱ्या एका ग्लासमध्ये मी 1/8 टीस्पून काळं मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये तयार करून घेतलेलं बेसिक पन्ह घालायचं आहे. हे चवीला अतिशय उत्कृष्ट होते. तिसऱ्या ग्लासमध्ये मी 1/8 टीस्पून जलजिरा घातलेला आहे आणि त्यामध्ये बेसिक पन्ह घालायचं आहे. असे एक बेसिक पन्ह तयार करून त्यापासून वेगवेगळे फ्लेवर्स तुम्ही बनवू शकता. पातेल्यामध्ये जे कैरीचे चंक्स दिसतात ते अजिबात गाळू नयेत, पन्ह पिताना फार छान लागतात. मला स्वतःला काळं मीठ घालून केलेलं पन्ह फार आवडतं. आजपर्यंत या कैरीच्या डिकॉशननी खूप म्हणजे खूप तारीफ मिळवलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.